मित्रांनो, निराधार योजनेसंदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आपल्या राज्यामध्ये राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत विविध प्रकारच्या निराधार योजना राबवण्यात येतात आणि याच अंतर्गत मे महिन्याचं जे काही अनुदान आहे त्याच वितरणासंदर्भात एक नवीन GR आलेला आहे आणि कोणत्या लाभार्थ्यांना 3000 रुपये मिळणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वाची वाटल्यास इतर लाभार्थ्यांपर्यंत माहिती शेअर करा. निराधार योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आलेली आहे. मे महिन्याच्या अनुदानासंदर्भात, अनुदान वितरणासंदर्भात एक GR आलेला आहे. काय आहे माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत sanjay gandhi niradhar anudan yojana, Shravanbal सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना इत्यादी योजना राबवण्यात येत असतात. यामध्ये डिसेंबर 2024 पासून राज्य पुरस्कृत योजनांच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBTच्या माध्यमातून करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत ज्या काही योजना असेल आणि केंद्र पुरस्कृत असेल तर april 2025 पर्यंतचे अर्थसहाय्य DBTद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले आहे. आतापर्यंत DBTच्या माध्यमातून सर्वांना हे जे काही पैसे आहेत ते येते आहे, काही जणांना महाराष्ट्र बँकेत, काही जणांना पोस्ट ऑफिसमध्ये. सन 2025-26 या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना मे 2025चे अर्थसहाय्यसुद्धा DBTच्या माध्यमातूनच खात्यात जमा करण्यात येणार आहे. त्यासाठी सदर योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर जे काही वेगवेगळ्या योजना आहेत, राज्य पुरस्कृत, केंद्र पुरस्कृत, जसे संजय गांधी निराधार किंवा इंदिरा गांधी योजना, तर यांच्या वेगवेगळ्या नावाने जे आहे ते SBI बँकेमध्ये खाते उघडण्यात आलेलं आहे आणि तो निधी जे आहे ते त्या खात्यात वर्ग करण्यासंदर्भात हा शासन निर्णय आहे. राज्य पुरस्कृत sanjay gandhi niradhar anudan yojana, Shravanbal सेवा राज्य निवृत्तीवेतन, त्यानंतर या योजनेतील लाभार्थ्यांना डिसेंबर 24 पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे आणि याचा बऱ्याच जणांना लाभसुद्धा झालेला आहे. राज्य पुरस्कृत sanjay gandhi niradhar anudan yojana व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना इत्यादी प्रकारच्या लाभार्थ्यांना मे 2025चे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदर योजनांकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खाते उघडण्यात आलेले आहे आणि स्वतंत्र योजनानिहाय म्हणजे इंदिरा गांधीचे इंदिरा गांधीमध्ये, संजय गांधीचे संजय गांधीच्या खात्यामध्ये जी काही रक्कम आहे ते वर्ग करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. आता कोणत्या योजनेसाठी किती रुपये इथे मान्यता मिळालेली आहे किंवा मागणी किती रुपयाची आली होती आणि DBTच्या खात्यात किती वर्ग निधी वर्ग करण्यात आलेला आहे 25-26साठी आणि DBT खात्यात वर्ग करायचा निधी, त्यानंतर DBT खात्यात वर्ग केलेला निधी किती करायचा होता, किती निधी केलेला आणि 25-26साठी किती हे होतं, ज्याची जे काही प्रावधान ते या ठिकाणी या तक्त्यामध्ये माहिती देण्यात आलेली आहे. मागणी क्रमांक आणि त्याला अनुसरून आणि एकूण रक्कम पाहू शकता.
april महिन्याचा लाभ जे आहे ते सर्व बँक खात्यामध्ये किंवा सर्व लाभार्थ्यांना जमा करण्यात आलेला आहे. ज्यांना april महिन्याचा लाभ मिळाला नाही अशा लाभार्थ्यांना april महिन्याचे 1500 आणि मे महिन्याचे 1500 असे एकूण 3000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. अशा पद्धतीची माहिती होती. धन्यवाद.